नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत शिवरात्रीनिमित्त शिवलीलामृताचे पारायण का करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आणि पारायणाची पद्धतसुद्धा काय असते ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जाणाऱ्या श्रावण महिन्याला आपण शिवलीलामृताचे पारायण करत असतो. सोबतच महाशिवरात्रीला देखील सुद्धा बरेच लोक या शिवलीलामृताचे पारायण करत असतात. तसेच आपण भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना देखील करत असतात. याच पवित्र महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये आपण विशेष पर्वकाळामध्ये शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले देखील आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या महिन्याच्या पर्व पर्वकाळात हे पारायण कसे करावे आता आपण जाणून घेणार आहोत. शिव म्हणजेच दैवाचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणामध्ये उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे. यासाठी श्रावण महिन्याच्या आणि शिव शिवरात्रीच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगत असतात. शिवलीलामृत पोथीच्या पंधराव्या अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते यासोबतच हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण जाणून घेणार आहोत. शिवलीलामृतेच्या प्रत्येक अध्यायात मिळणे जीवनाचा सार आहे. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण अवश्य करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापाचे क्षालन होऊन जीवनाला सद्गार्थाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपुराणाचे शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वंध्यत्व टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल.
आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहाव्या अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमामहेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. अकराव्या अध्यायानंतर अल्पमृत्यू टळेल, अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल. परिवारातील भूत पिशाच्याची बाधा नष्ट होईल. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील आणि चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल. यासोबत विद्येची प्राप्ती देखील होईल. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पाथी पोथीच्या पुराणातील पारायणाची सांगता होईल आणि व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. कोणत्याही सोमवारी सकाळी व किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने पिंडीवर वाहावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, जी इष्ट कामना असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृताच्या पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान शंकरांची कृपा करून पूर्ण करावे घ्यावे करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. पहिल्या दिवशी आपण सोमवारी म्हणजेच पहिला आणि दुसरा अध्याय वाचावा. दुसऱ्या दिवशी तिसरा, चौथा, तिसऱ्या दिवशी पाचवा, सहावा, चौथ्या दिवशी गुरुवारी म्हणजे सातवा, आठवा, शुक्रवारी नववा, दहावा, शनिवारी अकरावा, बारावा आणि रविवारच्या दिवशी तेरावा, चौदावा, पंधरावा अशा पद्धतीने अध्याय आपण वाचावेत. करताना दिवा आवश्यक तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ आणि दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान करावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनी ती ऐकावी. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. शक्य असल्यास रोज जप केला तरी चालतो.